आता नीट आलो आम्ही फिरून, घ्या लवकर उरकून. चला हो. ए बघा ती पॅन्ट कशी केली हाय का त्या पॅन्टीला आकार? त्याची नाटकं चालू झाल्यात. त्याला इथंच ठेवून जाणार आहे, नाही नेणार त्याला. काय नाही केलं दादाने. हा हा न्यायचं नाही ना मग काय ती कपडे बघ, पापा मारते, चेंज कर. चल चल, रडू नको, चल. बावळटागत रड. काय नाही करत दादा.
काय पण मारतो.
काय म्हणतो दादा, काय म्हणला? ते बघ, ते हातपाय धु चांगलं. आत्या टेन्शन घेऊ नका, आलो आम्ही 5 मिनिटात. चला. किती थंड हवेला गाई आनंद घेतात, गाई किती आनंद घेतात गारव्याचा. अयो कसली मस्त हवा आहे, किती आनंद आहे गाईंचा. कोणत्या तोडू? हा हा ह्या का? हा बरं बरं आई साहेब ओके.
गोड कुठले?
ह्या इकडल्या
ती तुम्ही आणलेली कैरी घ्यायची.
गाई किती शांत बसल्यात ना.
बिल्ले का लावलेत त्याला?
ते बिल्ला असतं ते गायांचं. मला पण माहित नाही, मला तर काहीच माहित नाही.
I don't know.
तुम्हाला माहिती का?
नाही.
काय काय आपल्याला माहित नाही. खेड्यातली असून मला काहीच माहित नाही. कोणत्या आई ह्या का? हा ह्याच आणलं होतं अहो मी त्यावेळेस. थोडा फटाफटा चढा झाडो. त्याच्या आंबटे वाटतं त्या ह्याच्या थोडा ह्याच्या.
कुठले?
कसलं गरम, कसली गार हवा आहे ना आंब्याच्या झाडाखाली.
ते तोडू लागली.
तोडू लागते आंब्याला. आंब किती बघा की हे. किती आंबे, मग किती गार हवा लागते आंब्याच्या झाडाखाली, लय गार. ते ते आंब्याला पण आहेत भरपूर.
बाबा पोतं तरी आणायचं ना तू.
हा
पोतं का नाही आणलं?
पोता आणायचंच राहिला अहो.
पोत्यात घ्यायचं ना.
पोत्यातच घ्यायच्यात. आंब्याचं झाड बसेल का पोत्यात?
बसल बसल.
तोडू का ह्या?
तोडा तोडा.
अयो अयो, हे बघा हे बघा, दूध दूध पडतंय दूध.
अयो
हातावर सगळं आलं ना तेव्हा कळल.
कसं आहे ना गावाकडं.
मस्त आहे गावाकडं, लय बरं वाटतं.
काय आंबे बाबा.
मुंग्या बघा फक्त, गावाकडं मुंग्या लय स्वागत करतात. मुंग्या लय प्रमाणाच्या बाहेर चावतात. आई केसात ना पाणी पाणी निघतंय. ह्याला नाही लागला वाटतं अजून पाड. पाड नाही ना लागलेलं वाटतं.
लागलाय ना पाड.
कशाला लागलाय काय माहिती.
झालं आता घरी.
वहिनी आग व्हायला मोठा आहे.
आंबाट निघाला तर.
तू खरंच खाल्लेत बाबू पाच सहा? खरंच लय गोड आहेत. हा,
आणि आंबट निघाला तर.
मी येऊ कशी खाली ग? बाय पण चढलाय वय हात.
घेताल पाय मोडून उगाच खर्चाला कार नको, उतरा नीट
टाकोडी चल.
बाबू सावकाश.
टाकोडी
काय बन.
मामा तिथं करायचं.
ए चला.
हा चला घ्या ओ गमेला, चला डोक्यावर घ्या.
ए पिकायला लागलाय हा आंबा का?
पिकला पिकाय लागलाय वे.
एक पान बाळा इकडंच रे वहिनी कर ना
पण आंब्याची जगा गार किती सावली ना हो.
बस झालं झाड चल.
बसू का इथे?
कशाला?
तर मग असं पार कर ना बसायला.
आणली वय
हम्म आणली.
दादा आणली.
काय नाही बाबा, एवढं आता तिकडे भेटायला जायचं मग सकाळच्या पारी कुठून आणणार? तुला घ्यायची होती का थोडी?
हम्म
जाताना घेऊ आपण त्या माणसाला भेटायला.
घ्या आज घेऊन.
जेवायला चालतो तुम्हाला.
चला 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 चला.
वहिनीकडून पैसे घेऊन.
माझ्या काय मग खेटर रे खेटर रे घ्या, या काही चप्पली पायातली घ्या.
ए कुठे गेला ना?
ए बाई जिपरे चल की.
तिने मलाच कामाला लावले बरं का.
मग मग कोणाला कामाला नको नको झाले डोक्यातनं पार धारा वाहत्यात.
आंबा
चला लवकर चला, घ्या गमेली डोक्यावर, चला
बरं वाटलं सावलीत थांबले.
तू घे पाडाचं घे ना.
गमेली घ्या चला. कुठे पाडाचा आंब मलाच माहित नाही, त्या का त्या कोपऱ्यातला असेल.
मला काय माहिती, विचार ना.
पाड कोणत्या लागलाय
जा ठेवून ये बाबा.
पाड? मी तेच म्हणते ना तिकडला असेल. नीट या, घास मोडू नका आमचा
तुला नको होय घ्यायला. तुमचा
आमचा आमचा आमचाच म्हणायचं.
तिकडल्या दोन आहेत, ही एक झाडी तिकडची दोन आहेत.
गोड कुठला आहे?
कोणताही घ्या. आई
ए टपान माघारी
अरे इकडून नाही, एकच दोन चार टेम्पो आणायचा ना, भरून नेला असता.
यार दादा, एक पोत का आणलं असतं तर घेतलं असतं.
हम्म हम्म
नाही, टेम्पो आणला असता, भरून नेला असता.
एवढी झाड आहेत का? एवढी खाणार आहेत का ती?
हम्म ती काय नास होऊन जाईल. खाली कसली आहे तो?
मग काय खाणार आहेत आम्ही तर खाऊन द्यायचं ना.
ह्या खाली कसल्या पडल्यात का तोडून फेकलेल्या आहेत काय माहिती.
ए वहिनी ही पण तसलीच आहे अगं.
हा पण आंबट असं लाव नाही तर काय माहिती.
नाही हो, तशीच आहे. वास घे की.
बघा पाड कुठे बघा.
शिकवतील का?
पाड कुठे बघा, वरती वाटतं ते बघा.
आ ही नाही हो, आता झाडाचं काढतोय आपण दादा.
हा
केवढं आंबा आहे खाली वहिनी, ते खाली बघ ना,
झाडाचं नाही खराब होत. बघा ना त्यात आहे का पिकलेला एखादा. मला तर कुठं पिकलेला पण दिसा नाही.
ते कसलं आहे आंबा खाली?
नाही ते तो पडलेलं आहेत वाटतं वाऱ्याने.
पिकलेलं कुठे लावायचं तुला?
खेड्यातल्या माणसांना खाऊ वाटत नाही ना, आपण नुसतं लागलोय त्याच्या हे.
तुला म्हणले की
हा वरती बघा ना.
म्हणून तर म्हणलं ना तुला मोठा आंबा आहे, गोड आहे का बघ.
मला उचला नाही, चला या. धरा की, धरा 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 आत्या धरा. गावाला उचला नाही, धरा आत्या धरा की गम्याला उचला नाही.
परत परत नका बसू टाकत, डायरेक्ट उचला आणि टाका. बघा बाईच्या डोक्यावर.
नाही टाका याला.
हा हा हा
यायला काय झालं?
चला आत्या घ्या जरा.
खाली हात नाही काय काय दाबून तू बघ बघ.
हा बघ, हा सासू किती रागात आहे.
ए दाद्याकडे दे हात
दादा धर हा घे.
मला मारायला जाईना काय.